तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आज शेताकडे आलोय. तिथं आपल्या बांधाला रानभाजी भोकर आहे, त्या भोकराचीच आपण भाजी खुडणार आहे. चला, ही भाजी कशी असते, त्याची भाजी कशी बनवतात, कशी तोडतात, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चला, अश्विनी बघते भाजी किती आहे किती नाही. बघू आपल्याला किती भाजी भेटते. बरीचशी भाजी खुडून नेली मला वाटत आहे. चला जाऊ आपण आता तोडायला. मॅडम भाजी हा
लय थोडी हो.
थोडी थोडीच थोडी थोडीच खुडवावं लागेल आता आपल्याला मग. चला बघू झाडावर जाऊन किती भाजी भेटते आपल्याला किती नाही. तुला यायचे का? हा टाईल आहे आपल्याला भाजी खुडायला. आता ओटी बनवायची, अशी टाईल घ्यायचा, असा बाग गाठ मारायची. आता भाजी खुडे आपल्याकडं. शर्ट करा, शर्टही नाही. अशा पद्धतीने आपण भाजी खुडणार आहे. टाईल काय फाटला का काय? पॅक बांधून घ्यायचा. ही आपली ओटी तयार. याच्यात आपण भाजी करू. चला जाऊ आपण भोकराच्या झाडावर.
तर चला तर आपण आता ह्या भोकरीच्या झाडावरती चढून घेऊ, वरती वरती जाऊ. तर बघा मस्त कोवळी पाने आहेत, काही निबर झालेले आहेत, काहींना बार पण आलेला आहे. मग त्या बाराची पण भाजी होते, त्या कवळ्या पानाची भाजी होते आणि ते फळं आले त्यांची भाजी होते मित्रांनो. तर अनेक भोकरीच्या पानांचा वेगळा उपयोग आहे, सालीचा वेगळा उपयोग आहे, फळांचा वेगळा उपयोग आहे. खूप अशी गुणकारी असं आयुर्वेदिक हे भोकरीचं झाड आहे मित्रांनो. खूपच कल्पतरू म्हणतात ते आपल्या आदिवासी भागामध्ये या झाडाला मित्रांनो. खूपच उपयोग आहे त्याचे. बघा कोवळी पानं, ही कोवळी पानं आपल्याला तोडायची आहेत मित्रांनो. या कोवळी पाण्याची भाजी खाली ना मित्रांनो तर आपल्या आतड्यांची ताकद वाढते.
मला त्याची नाही बनवता येत.
आतड्यांचे रोग असतील, तसेच भोकरीची सालसुद्धा मित्रांनो खूप गुणकारी आहे. भोकरीचे साल असेल, फळं असतील, सर्वच गोष्टी गुणकारी आहेत मित्रांनो. चला आपण कोवळे कोवळे भोकरीचे शेंडे तोडणार आहोत. त्याच पद्धतीने त्यांना बार आलाय, तो बार पण आपण खुडणार आहे. तर चला किती व्हिडिओ होतोय त्याची आपल्याला भाजी पण बनवायची आहे. वेळ भेटल्यावर आपण भाजीचा पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. चला भाजी तोडून घेऊ आपण.
कारभारी गेले झाडावर भाजी
तर बघा असं कोणीतरी भाजी तोडल्यामुळं खूप आपल्याला अवलंबून भाजी तोडावं लागते. तर भोकरीचे हे फळं असतात मित्रांनो, त्याचं लोणचं पण केलं जातं मित्रांनो. ते लोणचं पचनासाठी खूप चांगलं असतं मित्रांनो.
तर इकडे बाजूला आंब्याच्या झाडाला झोका आहे. अश्विनीला तो खेळायला जायचं आहे. बघा इथे झोका आहे तिचा.
हा माझा झोका. तर बघूया मी कशी झोका खेळते.
बघा, मी झोक्यावर बसले, आता झोका खेळते. आमच्या गावाकडे लई झोका खेळायची, म्हणून मला झोका खेळायला आवडतं. चला तर मग मी झोका खेळते. माझ्या माहेरी लय झोका खेळते, पण औंधा मला काही खेळायला भेटला नाही सध्या आता एवढ्या याच्यामध्ये.
तर बऱ्याच वेळा अश्विनीला मी सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये बोलत जा, पण ती बोलत नव्हती मित्रांनो. आज तिने बोलायचा थोडासा प्रयत्न केला मित्रांनो, तर तिने तो व्हिडिओ काढला होता. चला हे बघा, असे अवलंबून आपण भाजी तोडतोय भोकरीची मित्रांनो. भोकरीची भाजी ही बलवर्धक आहे मित्रांनो, शक्तिवर्धक आणि वीर्यवर्धकसुद्धा आहे मित्रांनो. ही भाजी आपल्या महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्रातील सर्व, भारतातील सर्वच भागांमध्ये आढळते मित्रांनो. भोकरीचे फळ असेल, खूप उपयोगी आहे मित्रांनो. कृत्रिम कृमिनाशक आहे ते, खोकल्यापासून आपल्याला आराम देणारं हे फळ आहे मित्रांनो. तसेच आपल्याला काही लघवीचे काही रोग असले मित्रांनो, तर त्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे मित्रांनो. कोरडा खोकला असेल, छातीतील उणीव असेल, काही रोग असतील, मूत्रनलिकेचे रोग असतील, तहान कमी लागत असेल, तसेच अनेक जखमा असतील आपल्या शरीरावर, व्रण असतील, ते भरण्यासाठी भोकरीचं फळ हे खूप उपयुक्त आहे मित्रांनो. ते चिकट असल्याने ते चिकट खूप भारी असतं मित्रांनो. तसेच भोकरीची साल आहे मित्रांनो, खूप पौष्टिक आहे मित्रांनो. ती साल आपण खाल्ली, तिची काढा करून पिला तर आपल्या फुफ्फुसांच्या सर्वच रोगांवरती ती साल खूप गुणकारी आहे मित्रांनो. असं हे भोकरीचं खूप म्हणजे खूपच चांगलं असं आपलं आयुर्वेदिक असं झाड आहे मित्रांनो. आपल्या या आदिवासी भागामध्ये त्याला कल्पतरू म्हणतात मित्रांनो. एवढा बऱ्यापैकी आपण भोकरीची भाजी कोवळी पानं बार खुडलेलं आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी माहितीपूर्वक आहे मित्रांनो. या सालीची पावडर जर मित्रांनो, भोकरीची ही साल आहे, काळी साल तुम्हाला दिसत असेल, हिची पावडर जर आपण पावडर बनवली आणि ती त्वचेची काही आपले रोग असतात, व्रण असतात, काळे डाग असतात, त्याच्यावर लावली तर नक्कीच त्या सालीच्या मुळे ते त्वचेचे रोग बरे होतात मित्रांनो. बघा, अशी ही गडद काळ्या रंगाची ही साल मित्रांनो, जरा फाटलेली बावडीसारखी साल असते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण बऱ्यापैकी भाजी खुडून झालेले, अनेकच अशी गुणकारी अशी भोकरीची ही भाजी आहे मित्रांनो. चला, नंतर व्हिडिओ बनवताना तुम्हाला अजून माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. आपण घेतलेल्या माहितीद्वारे आपल्याला अशी माहिती उपलब्ध झाली मित्रांनो. खूपच गुणकारी अशी भोकर आहे मित्रांनो. बघा, बऱ्यापैकी आपण आल्यासरची बऱ्याच भाजी तोडलेली होती, पण बऱ्यापैकी आपल्याला भाजी होईल तेवढी भाजी भेटली मित्रांनो. चला, किती भाजी भेटली तुम्हाला ती सोडून दाखवतो मित्रांनो मी. हे बघा, आपण ती ओटी बनवली होती, तिच्यात भाजी तोडली होती मित्रांनो, जेणेकरून आपल्याला ठेवायला सोपी झाली. बघा, बऱ्यापैकी आपण भाजी, कोवळी भाजी होती ती तोडलेली, त्याच्याचबरोबर बार पण तोडलेला आहे मित्रांनो. चला, कोवळे भाजीचे पहिल्यांदा आपण व्हिडिओ बनवणार आहेत, नंतर बाराची पण खूप छान अशी भाजी होती मित्रांनो. तर चला, घरी जाऊन आपण जसा वेळ भेटेल तसा तुम्हाला भाजी बनवून दाखवण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. तर
बघा, आपण भाजी घेतली भोकराची इकडून, मस्तपैकी फणसाच्या गार सावलीत आहे बघा आपण. या वरती फणस पण आले तिला गार सावलीत. हे बघा, हे आपलं एवढं मोठं फणस झाड आहे, त्याला फणस लागले तोरी, त्याची पण आपण भाजी बनवणार आहे. चला, आता तर या भोकरीच्या भाजीचा आपल्याला घरी जाऊन मस्तपैकी भाजी बनवू, त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात, थोडी विश्रांती घेऊन फणस झाडाकडे निघूयात मग घरी.
तर आपण भाजी आणून थोडंसं मित्रांनो बाहेर गेलो होतो, मग अश्विनीनेच कॅमेरा लावून तिनेच या भाजीचा व्हिडिओ बनवला आहे बनवताना मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटेल नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, अश्विनीने कॅमेरा ट्रायपॉड लावून मग ही भोकरीची भाजी मित्रांनो एक सुरीने कापली मित्रांनो. हे बघा, अशी चवडून घेतली ते पाला आपली आणि त्या चवडून मग कापून घ्यायची, कापून असं बारीक बारीक चिरायची मित्रांनो भोकरीची भाजी. आणि मग स्वच्छ धुवून कापून वगैरे अशी आपली ही भोकरीची भाजी खूप सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. अश्विनीने शूट केलेला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला पुन्हा एकदा मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि सपोर्ट राहू द्या मित्रांनो आपल्या एका या भावाला मित्रांनो. नक्कीच तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येतो मित्रांनो. सह्याद्रीतील रानभाजी असतील, गावाकडील जत्रा असतील, बैल बाजार असतील, हे सर्वच तुम्हाला व्हिडिओ बघायला आपल्या या चॅनलवरती बघायला भेटतील. या बघा, बऱ्यापैकी मित्रांनो भाजी कापून झालेली आहे अश्विनीची आणि मस्तपैकी तिने हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, भाजी कापायचं काम चालू आहे तिचं अजूनही. हे बघा, अशी चवडून ठेवलेली होती त्यांनी, मग ती कापत होती मित्रांनो. तर मस्तपैकी अशी ही गुणकारी रानभाजी भोकर मित्रांनो आपली चिरून झालेली आहे मित्रांनो. बघा, पटपट अशी अश्विनीने चिरून घेतली मित्रांनो आणि सुंदर अशी तिने ट्रायपॉड लावून ठेवलेला होता. तर अशी मस्तपैकी आपली भोकरीची भाजी चिरून रेडी होती मित्रांनो. बघा, स्वच्छ धुवून पण घेतलेली होती अश्विनीने. तर चला, अशी ही भाजीमध्ये आपण आता काय काय ॲड करतोय बघू. हे बघा, चिरलेली भाजी आहे मित्रांनो, एकदम सुकी चिरली, मस्त बारीक चिरून घेतली भाजी आपण भोकरीची. तर चिरल्यानंतर मित्रांनो आपल्याला तिचे वडे बनवायचे आहेत असे. <clears throat> त्यासाठी आपण मसाला वगैरे आणलेला आहे त्याजवळ. हे बघा, काही हळद, मिरची, मीठ आपण या त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मित्रांनो.
तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा प्रकारे अश्विनी याच्यामध्ये काय काय ॲड करते. बघा, हे पीठ घेतलं आहे मित्रांनो, बेसन पीठ आहे मित्रांनो. बेसन पीठ, बाजरीचं पीठ, कण्याचं पीठ, असं कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर बेसन पीठ आपण या भाजीमध्ये ॲड करून घेऊ पहिल्यांदा. तर मग त्याची आपण मस्तपैकी मिक्सचर बनवणार.
तर चला,
ती भाजी आपण चिरली होती, त्याच्यामध्ये अगोदर आपण बेसन पीठ ॲड केलं आहे बघा, आणि आपण ते मळून घेणार आहे मित्रांनो. तर बघा, अश्विनी बेसन पीठ टाकलेलं आहे अश्विनीने, आणि थोडंसं कमी वाटलं तिला म्हणून तिने अजून टाकलं. त्याच्यामध्ये मिरची आहे, हळद आहे, ते आपण ॲड करून घेणार आहे. बघा, हळद टाकली अश्विनीने, त्याच्यामध्ये थोडीशी मिरची तिखटपणा येण्यासाठी, आणि मीठ असेल, हे सर्व आपण ॲड करून घेणार आहे त्याच्यामध्ये. मग त्याचं पूर्ण एकजीव असं मिक्सचर आपल्याला तयार करायचं आहे मित्रांनो. तेव्हा त्याच्यामध्ये मीठ पण टाकते अश्विनी. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं मित्रांनो, चवीनुसार आपल्याला जे पाहिजे तितकं आपण मीठ त्याच्यामध्ये ॲड करू मित्रांनो. हे बघा, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि अशा प्रकारे मित्रांनो, ही आपली सोपी अशी भाजीची स्टेप आहे मित्रांनो बनवायची. अनेक पद्धतीने, अनेक प्रत्येक परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ही भाजी बनवतात मित्रांनो. कोणी चिरून तशीच फोडणी देतात तिला, तशीच उमून घेतात. आणि आता आपण ही मिक्सचर एकजीव करून मग त्याचे छोटे छोटे वडे बनवून मग ते वाफेवर शिजवणार आहे मित्रांनो. हे बघा, चाळण पण आणून ठेवलेली आहे अश्विनी. चला, हे मिक्सचर एकजीव करून घेणार आहे. तर चला, पूर्णपैकी मिक्सचर आपण एकजीव करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं म्हणजे ते एकदम तो आपलं बेसन पीठ होता ते एकजीव पद्धतीने याला मिक्सचर झालेलं आहे. बघा, आपण एकजीव केलेलं आहे. तर चला, याचे आपल्याला छोटे छोटे वडे तयार करून ह्या चाळणीवर ठेवायचे आहे. बघा, अश्विनीने मस्तपैकी मळून घेतलेलं आहे आपलं पीठ, आणि आपल्या हातानेच असे उंडे बनवायचे आहेत वडे, गोल नाही तर लांबकोळे असे थोडे उंडे बनवून आपण ह्याच चाळणीवर वाफेने शिजवणार आहोत मित्रांनो. चला, पटपट असे किती तयार होतात आपण बघू आणि ते बनवून घेऊ मित्रांनो.
तर बघा, असे पटपट अशा हातानेच आपण हे वडे बनवून घेणार आहोत मित्रांनो. हे कोवळ्या भाजीचे वडे आहेत मित्रांनो. ही आपण जेव्हा कोवळी भाजी तोडतो आणि त्याचे असे वडे बनवून जेव्हा याची भाजी आपण बनवणार, ती खाणार आहे मित्रांनो. ती कशावर गुणकारी तुम्हाला मागं पण सांगितली मित्रांनो. ती आपल्या आतड्याचे काही रोग असतात आपल्या मित्रांनो, आपल्या आतड्यात सूज येणे, दुखणे, याच्यावर हे वडे म्हणजे कोवळ्या भाजीची जी आपण बनवतोय हे खूपच गुणकारी आहे मित्रांनो. अनेक गुणकारी, प्रत्येक प्रत्येक भाग गुणकारी आहे मित्रांनो. आणि ह्या रानभाज्या मित्रांनो आपल्याला वर्षभर भेटत असतात. काही रानभाज्या काही 6 महिने भेटत असतात, काही एकदाच भेटत असतात. पण यांची आपण एकदा खाल्याने खूप सारे आपल्या
वर्षभर त्याचे आपल्याला उपयोग होत असतात मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी अश्विनीचे हे वडे तयार आहेत मित्रांनो. आता हे वाफ्यावर शिजवायला ठेवायचे आहेत मित्रांनो. तर हे बघा, चुलीवर आपण मस्तपैकी टोप ठेवणार आहोत. त्या टोपामध्ये पाणी घेणार आहोत. हे आपले वडे मित्रांनो तयार आहेत एवढे. हे बघा, मस्तपैकी 4, 4, 8, 9, 10 आहेत मित्रांनो. आता चुलीवर आपण काय ठेवलं आहे? टोप ठेवला आहे मित्रांनो. ते टोपामध्ये काय पाणी आहे. हे बघा, हा चुलीवर टोप ठेवला आहे. त्याच्यामध्ये पाण्याला उकळी येऊन दिले आणि त्याच्यावरती हे चाळणीवर आपण जे भोकरीची भाजी बनवले आपण, तर ही त्याच्यावर वाफेवर आपल्याला शिजवण्यासाठी ठेवायची मित्रांनो. चला ठेवून घेऊयात वाफेवर. वाफेवर अशी मस्तपैकी ठेवून वरतून आपण परत एक प्लेट झाकण ठेवू मित्रांनो, जेणेकरून आपली पटकन अशी आपली भाजी शिजेल मित्रांनो. हे बघा, असं झाकण ठेवलं का आपली भाजी तयार मित्रांनो. हे बघा, थोडे वेळ जरा वाट बघू आपण. मस्तपैकी जाळ केला आहे मित्रांनो. चुलीवरची भाजी भारीच लागते. बघा, जाळ वेळ झालेला आहे मस्तपैकी आणि बराच वेळ झाला मित्रांनो. आता चला झाकण काढून बघूयात आपण शिजले का नाही. हे बघा, बऱ्यापैकी वाफवले मित्रांनो. त्याचा कलर पण चेंज झाला मित्रांनो. हे बघा, ग्रीन कलर होता, हिरवी होती, आता पिवळसर झाली.
कशी जनावरांनी पाणी मग काय?
याचा अर्थ ती शिजले मित्रांनो. आणि मग शिजले याची शहानिशा करून ही भाजी उतरवून घेऊयात. आता हिला आपल्याला फोडणी द्यायची मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी शिजले. फोडणीसाठी त्यामध्ये कांदा टाकला आपण कढईमध्ये, तेल टाकूयात त्याच्यात आणि मस्तपैकी झणझणीत अशी फोडणी देणार आपण. हे बघा, असा कांदा टाकलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे जे ॲड करायचं आहे, बघा तेल ॲड करून घेऊ आपण. आपल्याला जसं पाहिजे तसं तेल कांदा आणि तेल कांदा चांगल्या मस्तपैकी असा परतवून घेऊयात आपण. एका आपल्याकडे हा फरा बोलतो आम्ही याला, चमचा ढवळण्यासाठी. मस्तपैकी एक जीव तेल आणि कांदा मस्तपैकी तापवून देऊ आपण जरा. मस्तपैकी खरपूस असा कांदा आपल्याला भाजायचा आहे मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी तेलाला पण उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये आपण कांदा मस्तपैकी परतवून घेतला आहे मित्रांनो. तर चला याच्यामध्ये आपल्याला अजून काही जास्त ॲड करायची गरज नाही मित्रांनो. जी आपली ही भाजी आपण उमून ठेवलेली आहे मित्रांनो, तिची आता आपल्याला अशी बारीक बारीक सुट्टी करायची मित्रांनो. ते असं आपण उंडे केले होते ना, ते उंडे फोडून घ्यायचेत, जेणेकरून आपली भाजी सुटसुटीत खाण्यासाठी मोकळी होणार आहे मित्रांनो. तेव्हा सुटसुटीत करून घेतलेली अश्विनीने, घ्यायचं काम चालू आहे मित्रांनो, जेणेकरून मस्तपैकी त्याला सगळ्या भाजीला तेल लागेल, तेल कांदा त्याच्यामध्ये ॲड होईल. यासाठी ही भाजी आपण चांगली फोडून घेणार आहे मित्रांनो. तर नक्कीच ही भाजी तुम्हाला खूप गुणकारी. आणि हे बघा, फोडून घेतलेली भाजी अश्विनीने कढईमध्ये टाकलेली आहे. चला मस्तपैकी तेल कांद्यामध्ये एकजीव करून घेऊयात ही भाजी. अशा पद्धतीने आपण फोडणी द्यायची भाजी मित्रांनो. एक नंबर फोडणी देऊन ही भाजी झालेली आहे आपली. तर चला मस्तपैकी आपली भाजी तयार आहे मित्रांनो.
हे बघा, थोडे वेळ जरा उमवण्यासाठी ठेवू आपण. आता उमून शिजलेली आहे आपली भाजी, पण थोडंसं गरम होण्यासाठी अजून कढई थोडी परतवून घेऊ आपण भाजी. अशा पद्धतीने आपली <clears throat> गुणकारी अशी आयुर्वेदिक अशी रानभाजी भोकर तयार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो, आपली अशी ही गुणकारी अशी रानभाजी, आयुर्वेदिक रानभाजी तयार आहे मित्रांनो आपल्याला खाण्यासाठी. चला मित्रांनो, आता उतरवून घेऊयात. या जेवायला तुम्ही. या बघा, थोड्या वेळ जरा झाकण ठेवून भाजी एकदम खरपूस आपली तयार आहे मित्रांनो. एका मस्तपैकी झणझणीत अशी, तोंडाला पाणी, एकदम भारी वास आहे मित्रांनो याचा. तर चला या जेवायला मित्रांनो, आपण जेवायला घेतो, तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. बघा, अशी मस्तपैकी आपली भाजी तयार आहे मित्रांनो. चला वाढून घेऊ आपण ताटामध्ये. तर चला, मस्तपैकी आपली खरपूस अशी रानभाजी भोकर आता आपण ताटात वाढून घेऊ मित्रांनो. आणि मस्तपैकी आपल्याला ही रानभाजी आता खायची आहे मित्रांनो. बघा, मस्तपैकी आपली ही भोकरीची भाजी आपण घेतलेली आहे ताटात. त्याच्यासोबतच आपल्याला ज्वारीची भाकर याच मित्रांनो. आता आपल्या ज्वारीची भाकरी आणि भोकरीची भाजी याची आपण टेस्ट नक्कीच तुम्ही ही रानभाजी तुम्हाला भेटली तर बनवू शकता मित्रांनो. हे बघा, आपण पहिलाच घास खाला मित्रांनो आणि एक वेगळीच अशी चव आपल्याला लागली मित्रांनो. हे बघा, एक नंबर भाजी झाली मित्रांनो. खूपच गुणकारी अशी रानभाजी आहे मित्रांनो ही. या रानभाजी खाल्ल्याने आपल्याला त्वचेचे रोग असतील, फुफ्फुसाचे रोग असतील, लघवीचे रोग असतील आणि जखमा आपल्या भरत नसतील तर ही रानभाजी खूप उपयुक्त अशी रानभाजी मित्रांनो भोकर. नक्की एकदा अवश्य खा मित्रांनो ही रानभाजी. अनेक असे गुणकारी फायदे आहेत या भाजीचे. तर नक्कीच मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अश्विनी पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये बोलले मित्रांनो, ते पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा, असा सपोर्ट राहू द्या. चला मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.